बाळांनो, या अगोदर आपण फळ्यावर काही चित्र काढले, तसेच त्या चित्राखाली त्या चित्रांची नावं लिहिली. त्या नावानुसारच आपण काही अक्षरांची ओळख करून घेतलेली आहेत. घ, प, व, ड, ग, व, त, ई, आ, ब, द ह्या सर्व अक्षरांची आपण त्या चित्रानुसारच ओळख करून घेतली. तसंच या अक्षरांना आची व ईची मात्रा देऊन त्या अक्षरांच्या आवाजात काय बदल होतो ते पण पाहिलेले आहोत. आज आणखी एक मी नवीन चित्र फळ्यावर काढलेत. दिसतंय सर्वांना? बाळांनो, हे चित्र कशाचं आहे? ऊस. ऊस तुम्ही खाल्लात? तू सांग, ऊसाची चव कशी असते सृष्टी? ऊस कसा लागतो चवीला रे? गोड. कसा लागतो? गोड. शाबास. आता ऊस माहिती आहे तुम्हाला, पण ऊस कसं लिहितात ते आज आपण पाहू. हं, सर्वांनी लक्ष द्या. ऊ स काय लिहिलं? माही इकडे बाळा, माही वाचन कर बर. वाचन कसं करायला शिकवलंय मी तुला? इकडे कसं? उ स. मला सांग बरं माही, यामध्ये उ स कोणता आहे आणि उ कोणता आहे बाळा? Very good. आता इथं सांगायचं हां. भक्ती, तू सांग बरं बाळा, हे काय लिहिले मी? तिथूनच सांग. हे इथं हे काय लिहिलं? काय लिहिलं माय? स. काय लिहिलेलं आहे? स. हां, तू सांग आता हे काय लिहिलं? तिथंच बसून सांगा. उ. काय लिहिलंय? उ. हे काय आहे? स. हे काय आहे? उ. स उ. हा, आता हे स आहे आणि हे काय आहे बाळांनो? उ. आता तुम्हाला माहिती आहे, आ आपण दोन प्रकारे लिहिलो. हां, असं आपण ह्याला आपण काय म्हणतो रे? आ. आणि हे पण काय आहे? आ. त्याचप्रमाणे हा उ पण आहे ना, उ पण दोन प्रकारे लिहितात. हा पण काय आहे? ऊच. हे का, हा उ आणि याला आपण काय म्हणायचं? उ. काय म्हणायचं? उ. आणखी एक, जशी ई आणि ई असते आहे ना, एक छोटी ई आणि एक मोठी ई, पाहिलं ना आपण? मग त्याचप्रमाणे ह्या ऊ मध्ये पण मोठा ऊ आणि छोटा ऊ. छोटा म्हणजे असं जाडी नसते का रे छोटा मोठा? नाही, त्यांचा आवाज, एका ऊचा आवाज कसा होतो? ऊच होतो. आणि एका ऊचा आवाज असा लांब होतो, ऊ होतो. मग आता दुसरा ऊ कसं लिहितात बघा. छोटा, हा मोठा ऊ आहे. हा कसा आहे? मोठा ऊ आहे. आणि हा ऊ आहे छोटा. छोटा ऊचा पण, छोटा ऊ पण दोन प्रकारे लिहितात. का हे असं हा पण काय आहे? उ. आणि हा पण उ. आता आपण हे सर्व आपण ईची पण मात्रा सर्वच अक्षरांना दिली ना, जे शिकले ते. मग आपण जे शिकलेले अक्षरे होते क प घ, हे सर्व अक्षरे एका दिवशी काय करतात, त्यांच्या शाळेच्या बाजूला शेती असते. हं? शाळा सुटल्यानंतर काय करतात ते त्या शेतामध्ये जातात आणि ती शेती असते ऊसाची. खोडकरच असतात ना रे, हे आपण पाहिलं ना, हे सर्व अक्षरे खोडकरच असतात. केव्हा केव्हा त्यांचे लहर येते, त्या लहरीमध्ये खोडकरपणा करत करत ते त्या शेतामध्ये जातात. शेतामध्ये गेल्यानंतर ते शेती असते ऊसाची. मग ह्या मुलांना काय होतं, हे मुलांना म्हणजेच ह्या अक्षरांना वाटतंय की आपण ह्या शेतातला ऊस घेऊत. मग हे सर्व अक्षरे काय करतात, त्या शेतातला ऊस घेतात. पण हे मुलांना बाळांनो ऊस खात नाही येत. मग काय करतात, त्या ऊसाची त्याने गाडी बनवतात. काय बनवतात बाळांनो? गाडी. मग आता गाडी कसं बनवतात बघा. हां सृष्टी इकडे ये बाळा. हां आता हे गाडी कसं बनवतात बघा. सृष्टीला ब सृष्टी बनवून दाखवते. सृष्टी असा पाय टाक, हां असा अशी गाडी बनवून ते खेळतात. आता बघा सगळ्यात जास्त ऊस कोणत्या प्राण्याला आवडतो माहिती आहे का? कोल्ह्याला. कोणाला आवडतो? कोल्हा. कोल्हा ऊस खाऊन ऊ असा आवाज काढतो. मग आता हे पण काय करतात अक्षरे, ऊस पायात धरतात. पण पायात धरून आवाज कसा काढतात? ऊ. लांब ऊस असतो त्यांच्याकडे म्हणून आवाज पण कसा करतात? ऊ. आता मग बस खाली पड, असं गाडी करून ते खेळतात. मग आता हे खेळत खेळत असते वेळेस हा ऊस खराब होतो. हां हे इकडं ते शेतामध्ये चिखल पण असतो ना, मग हा चिखल ते लागतो. मग काय करतात ते, कोणीतरी असेल त्यांच्याकडून ते चिखल असलेला, जे चिखलानं भरलेला ऊस असतो ना, ते तोडून टाकतात. तोडल्यानंतर त्यांचा ऊस कसा होतो रे? छोटा होतो. कसा होतो? छोटा. हे काठ्याच आहेत आपल्या, पण ऊसासारखे आहेत ना. मग असा छोटा होतो. छोटा ऊस पण काय करतात ते पायात घेऊन खेळतात. आरू इकडे बाळा. पण हा छोटा ऊस पायात घेऊन खेळा, पायात घेऊन खेळा, पायात घेऊन खेळल्यानंतर हा छोटा झालाय ना, मग त्यांना अगोदरच्यासारखी मजा येत नाही आहे. अगोदरचा लांब ऊस होता, मग आता ते कुठेतरी नर्वस झालेले असतात, कारण की त्यांचा ऊस कमी झालेला असतं ना रे लांबीला. हां असं कमी झालेलं असतं, मग त्यांना नर्वस वाटते. मग ते काय करतात माहिती आहे का, असं ऊ मोठा आवाज नाही काढत, ऊ कसा आवाज करतात? ऊ. मग जर हा ऊस कच्या पायात असेल तर क कसा आवाज काढेल? ऊ. घच्या पायात असेल तर ऊ, वच्या पायात असेल तर ऊ, रच्या पायात असेल तर रू, वच्या असेल तर ऊ, असा आवाज करतात. आणि मोठा ऊस असेल तेव्हा कसा आवाज काढत होते बघ बस खाली ऊ. आणि मोठा ऊस जर कच्या पायात असेल, मोठा ऊस कच्या पायात असेल तर क कसा आवाज काढ? ऊ.
ब च्या असेल तर, व च्या असेल तर, द च्या असेल तर दू, असा आवाज करतात. पण हे अक्षरे पाहिलं, ह्या अक्षरामध्ये आणखी एक अक्षर सर्वात जास्त खोडकर असते. तो ऊस, छोटा ऊस असो की मोठा ऊस असो, तो पायात घेत नाहीये. तो ऊस कसं करतो, इकडे माही माही इकडे बाळा, तो ऊस असा पाठीला लावतो. आता हा छोटा ऊस आहे, हां, असा पाठीला लावतो. त्याच्या पाठीला ऊस लावून असा हातात ठेवतो, पकड ग आणि चल फिर खेळतो. असं रू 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 करत खेळतो. कसं खेळायला? रू रू रू. आणि मोठा ऊस घेतो हा, इकडे नाही, असा मोठा ऊस घेतला, असा पाठीला लावतो, मोठा पण ऊस. हा, इकडे बाळा, हां, असा मोठा ऊस पण पाठीला लावतो. पाठीला लावून कसा खेळतो? रू. कसा काय म्हणतो? रू. काय म्हणायचंय? रू. मग मला सांगा बर, रू आणि रू असं कोणतं अक्षर आवाज काढत असं? र. म्हणजे हे ऊस कोण घेतलं होतं मग पायात? र ने. आणि र कुठे घेतो? पाठीला लावतो. आता बाळांनो, तुम्हाला उ आणि ऊचा आवाज समजला. आता हे अक्षरे, काही अक्षरे ऊस पायात घेतात आणि काही एकच अक्षर असा असतो की तो पाठीला लावतो. मग आता हे आपले जे अक्षर आहेत त्यांच्या पायात कसा उ उ लावायचा आणि ऊ लावायचा ते उद्या सांगणार आहे.